नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, आज आहे संडे. मी आणि अभि उमेश नगरला जाऊन मच्छी घेऊन आलो. मच्छी छान फ्रेश होती, एकदम ताजी. तर आज मच्छी काय काय आणली ती पण बघूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी वेगळ्या पद्धतीत मच्छी बनवणार आहे थोडी. तर मंडळी, मी इथे बोंबील आणि बांगडे आणले आहेत, म्हणजे मच्छी तिथूनच कापून घेऊन आली मी. तर दोन बांगडे कापून घेतले आहेत मी फ्रायसाठी आणि बोंबील मी कालवणासाठी आणलेत. तर बोंबीलचा रस्सा करणार आहे. आणि इथे बांगडे आणलेत, ते पण सारासाठी आणलेत. पण ही मच्छी मी आज एक आजच सगळी बनवणार नाहीये, तर मच्छी याच्यातली थोडी मच्छी मी ठेवून देणार आहे. आणि ही मच्छी आपण जर आणल्यानंतर ती जास्त घेऊन आलात आणि तुम्हाला ठेवायची असेल तर ती साफ स्वच्छ धुवून ठेवू नका, तर ती जशी आहे तशीच डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवा, म्हणजे मच्छी खराब होत नाही. आणि इथे मी कोलंबी पण आणली आहे, तुम्ही बघू शकतात, खूप फ्रेश मिळाली कोल कोलंबी, छान आहे मच्छी. तर कोळंबी पण मी आज बनवणार नाहीये, ती पण ठेवणार आहे. तर ही मच्छी मी जे बांगडा आहे आणि बोंबील आहे ते मी कटिंग करूनच आणले तिकडून. तर बोंबील ते सारासाठी आणलेत आणि हे पण मच्छी आणले, पण ही मच्छी बांगडा थोडी बांगडा ठेवणार आहे आणि हे दोन बांगडे आहेत ते मी फ्राय करणार आहे. तर मंडळी, मच्छी छान स्वच्छ साफ करून धुवून घेऊया. मी याच्यातली थोडीशी कोळंबी काढणार आहे, ती पण थोडीशी फ्राय करायला फ्राय करणार आणि बाकीची मच्छी ठेवून देणार आहे. तर चला तर मंडळी, मच्छी पहिली साफ स्वच्छ धुवून घेऊया आणि मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, मच्छी तर आपण साफ स्वच्छ धुवून घेतली आहे. तर इथे मी कोकमचा आगळ पहिला बांगड्यांना लावून घेणार आहे, तो लावणार. आता इथे बांगड्यांना मसाले पण लावून घेऊया. सगळ्यात आधी मी पेस्ट टाकते, हिरवं वाटण दोन चमचे, अर्धा चमचा हळद, घरगुती मसाला, चवीपुरतं मीठ. मीठ बोंबीलमध्ये पण टाकायचं आहे आपल्याला, त्यांना पण मीठ लावून ठेवायचं आहे.
आणि आता हे सगळे मसाले आपल्याला बांगड्यांना लावून ठेवायचे आहेत, जेणेकरून सगळे मसाले आहेत जे ते बांगड्यांमध्ये मुरतील आणि बांगडा खूप टेस्टी लागेल म्हणून. तर मंडळी मसाले लावून ठेवलेले बांगडे आपण साईडला करून बोंबलाचं कालवण करून घेऊया. भांड्यामध्ये सगळ्यात आधी तेल घेऊया. त्यानंतर फोडणीसाठी कांदा, तो चांगला परतून घेऊया आपण. एक चमचा हिरवं वाटण टाकू आपण यात. ते चांगलं तेलात परतून घेऊया. टॅमॅटो टाकूया. हे जे बोंबीलचं सार आहे ते पटकन होणार आहे, वेळ लागत नाही आणि चवीला पण खूप चांगलं लागतं भातासोबत खायला. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. इथे कढीपत्ता टाकते जो राहिला होता टाकायचा. हळद घेतली, लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला. इथे चवीपुरतं मीठ पण घ्यायचं आहे आपल्याला. मीठ परत नाही टाकायचंय. मसाले चांगले परतून घेऊया. आणि मंडळी मी इथे कोकमचा रस टाकणार आहे, म्हणजे दहा पंधरा कोकम मी पाण्यात भिजत ठेवले होती, तर त्याचा जो रस आहे तो आपण इथे वापरणार आहोत, तो त्यात टाकणार आहे. म्हणजे रशासाठी ते टाकायचं आहे, आंबटपणा पाहिजे म्हणून. आणि त्याच्यात थोडं पाणी ॲड करूया. मी इथे गरम पाणीच घेतलंय. चांगलं ढवळून घेऊ.
गॅस मीडियमवर ठेवून ह्याला एक उकळ घेऊन येऊया. ह्याला एक कड आणला की त्याच्यानंतर मग आपल्याला बोंबील टाकायचे. तर एक कड येऊ देण्यासाठी आपण झाकण ठेवलंय. तर मंडळी साराला चांगली उकळी आली आहे. आपण आता याच्यात बोंबील टाकून घेऊया. झाकण टाकून एक उकळ काढून घेऊया. तर मंडळी इथे बोंबलाचं कालवण आपलं तयार झालंय. चमच्याने जास्त ढवळायचं पण नाहीये कारण बोंबील कुस्करतील. तर ही कालवण तर आपलं रेडी झालंय. आता आपण बांगडा फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेते, थोडंसं बेसन टाकते एक चमचा, थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडा घरगुती मसाला आणि सगळं मिश्रण मिक्स करून यात बांगडे फिरवून घेऊन आपल्याला ते बांगडे फ्रायला टाकायचे आहेत. तर मंडळी इथे बांगडे फ्राय करायला टाकले आहेत. बांगडे फ्राय करायला टाकण्याआधी मी तेलात लसूण कुटून टाकला होता थोडासा आणि मग त्याच्यानंतर बांगडे पिठात हे करून मी फ्राय करायला टाकलेत. आणि मंडळी मी इथे थोडीशी कोळंबी घेतली आहे फ्राय करण्यासाठी. तर ती बांगड्याचा जो मसाला होता त्याच्यातच ती मिक्स केली आहे मसाल्यामध्ये आणि त्या पिठामध्ये मिक्स करून ती पण फ्राय करून घेणार आहे. तर बांगडे आपले फ्राय झाले आहेत मंडळी, ते आपण काढून घेऊया. आता आपण कोळंबी फ्राय करायला टाकतोय. कोळंबी परतवून घेऊया.
आता तुम्ही इथे बघू शकतात कोळंबी पण छान मस्त फ्राय झाली आहे मंडळी, ती पण काढून घेऊया. अशी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत फ्राय झाली आहे. आणि मंडळी आता हा तव्यावरचा जो मसाला आहे आणि तेल आहे म्हणजे जे पण आहे तर त्याच्यात मी हा सुका भात जो आपला सफेद भात असतो तो टाकून घेणार आहे आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे अळणी लागू नये म्हणून. तर मंडळी तुम्ही पण बघा हा असं करून एकदा खाऊन बघा तो भात, की तो भात खरंच खूप छान भात लागतो आणि हा भात अवीला खूप आवडतो. म्हणजे अवी मला म्हणतो की वेगळा असा भात तर करून कर बनव कधीतरी, पण तो वेगळा असा बनवता येत नाही. म्हणजे कधी तुम्ही मच्छी फ्राय केलीत किंवा बटाट्याची कापं बनवलीत त्याच्यावर जो मसाला राहतो त्याच्यावर थोडासा भात टाकून मस्त थोडंसं मीठ टाकून त्याच्यावर गरम परतून घ्यायचा आणि तो भात खाऊन बघा एकदा आणि मला सांगा कमेंट करून की कसा लागतो. खूपच भारी लागतो तो भात छान. आणि म्हणजे ते मसाले पण वेस्ट जात नाही आणि तेल थोडंफार राहिलंय ते पण वेस्ट जात नाही. म्हणजे आपण त्याच्यावर भात टाकून खाल्ला तर तो खूप छान लागतो भात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा मंडळी हे. भातावरती थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकूया. आणि मंडळी आपल्या इथे रेसिपी झाल्या आहेत. बांगडा फ्राय झालाय, कोळंबी फ्राय झाली आहे आणि बोंबलाचं कालवण पण रेडी झालंय. मस्त किती ताट छान तयार झालंय मंडळी. तर मंडळी ताट आपलं रेडीच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चूक झाली असेल तरी कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Tata, bye bye.